जिल्हास्तरीय तायक्वांडो स्पर्धेमध्ये मालोजीराजे विद्यालय व ज्युनियर कॉलेज लोणंदचे सोनेरी यश. SGM college Karad येथे आयोजित जिल्हास्तरीय तायक्वांडो स्पर्धेमध्ये मालोजीराजे विद्यालय व ज्युनियर कॉलेज लोणंदच्या खेळाडूंनी उत्तम यश संपादन केले. 14 वर्ष वयोगटातील खेळाडू विनीत विपुल होरा याने या स्पर्धेत सोनेरी पदक मिळवून विभागीय स्तरासाठी निवड मिळवली आहे. या यशाबद्दल रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य माश्री मिलिंद माने, सातारा जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती श्री आनंदराव शेळके पाटील, शाळा समिती सदस्य डॉक्टर अजितकुमार वर्धमाने, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य व पदाधिकारी, तसेच मालोजीराजे विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य व रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमिक समितीचे सदस्य माश्री चंद्रकांत जाधव, उपप्राचार्य माश्री आबाजी धायगुडे, उपमुख्याध्यापक श्री लक्ष्मण नेवसे, पर्यवेक्षक श्री विष्णू काटकर, तसेच विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन केले. या कामी ग्रँड मास्टर सुनील खताळ सर यांचे मार्गदर्शन लाभले.